ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. विशाखा राक्षे म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. ताई म्हणजे आता आता राहतात ते त्यांनी रत्नागिरीमध्ये राहतात, पण त्या मूळ जे आहेत धारवाडच्या आहेत म्हणतात त्या. आणि रत्नागिरीमध्ये म्हणजे त्यांचं सासर आहे आणि ते धारवाड त्यांचं माहेर आहे. तर ताई म्हणत होत्या, मी खूप वर्ष झाली आईंच्या मार्गामध्ये आहे. म्हणजे मला जसं कळायला लागलं त्यावेळेपासून मी आईंच्या मार्गामध्ये आहे. तसं बघायला गेलं तर 20-22 वर्ष, 22-23 वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे म्हणतात त्या. तर ताई म्हणत होत्या, आईंच्या मार्गात मी आले आणि म्हणजे लहानपणापासूनच आले म्हणतात त्या. आणि आई माझी म्हणजे आईंच्या मार्गातलीच होती, पण आई लवकर गेली म्हणतात. म्हणजे आम्ही तिसरी चौथीत होतो त्यावेळेला आई गेली. आई गेल्यानंतर बाबांनी 1-2 वर्षात दुसरं लग्न केलं आणि दुसरं लग्न केल्यानंतर ते सगळं इकडे माहितीच आहे म्हणतात की कसं असतंय थोडं एक दुसरेपणा हे वगैरे. तसं फार वाईट होती आई, माझी दुसरी आई असं नाही, पण ते शेवटी आपलं ते आपलं असतंय म्हणतात. मग तशा पद्धतीनं थोडंसं तिच्याकडून वागणं घडायचं. आणि आईंच्या मार्गात असल्यामुळं आम्हाला पहिल्यापासून सहनशीलता ही गोष्ट आईंच्या मार्गात असल्यापासून होती म्हणतात. तर आम्ही आईनं काय केलेलं बाबांना सांगायचं नाही असं म्हणतात त्या. आम्ही सगळं आईंवर सोडायचो. आणि म्हणजे काही काही वेळेला खाण्यातसुद्धा ती हे करायची, त्याच्यानंतर कपड्यांमध्ये वगैरे हे करायची. म्हणजे आईचे कपडे वगैरे ती यूज करायची, आईच्या साड्या वगैरे ज्या होत्या त्या यूज करायची वगैरे. तर काही काही साड्या ज्या होत्या ते आई जिवंत होती त्यावेळेला आम्हाला थोडं थोडं कळायचं की आई म्हणायची ह्याचा तुम्हाला ड्रेस शिवू वगैरे असं बोलायची. आणि त्या त्या म्हणतात, तर म्हणजे आम्ही बऱ्याच वेळेला म्हणायचो, आम्ही दोघी बहिणी होतो म्हणतात, आम्ही बऱ्याच वेळेला म्हणायचो ह्याचा आम्हाला ड्रेस शिवतीस का वगैरे असं त्यावेळेला. तर ती एकदम बेकार बोलायची आणि आईनं सांगून ठेवलं आहे आणि आता काय मी काय असंच बसू का, मी काय कपडे घालू का नको, असं ती बोलायची. आणि बऱ्याच गोष्टी अशा तिनं काही काही केलेल्या होत्या म्हणतात की ज्या खूप त्रासदायक वाटतात आजही आठवल्यानंतर, जेवणाच्या बाबतीत वगैरे. आणि त्याच्यानंतर तिला मुलगा झाला म्हणतात. त्याच्यानंतर तर मग सगळ्याच गोष्टी बदलल्या गेल्या.
एकतर मुलगा झाला आणि मग आमच्याकडं पूर्णच दुर्लक्ष, बाबांचं पण दुर्लक्ष आणि ती इतक्या पद्धतीनं शिकवायची की काय करायचं आहे, मुली आहेत, काय करायचं आहे शिकवून, मग त्यांचं लग्न लावून द्या, कशाला उगीच शिकवत बसायचं, शेवटी पोरीच आहेत वगैरे, असं ती शिकवायची म्हणला बाबांना. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आमची खूप परवड व्हायला लागली होती बहिणी-बहिणींची दोघींची. पण आम्ही लहानपणापासून आईंच्या मार्गात होतो. जसं म्हणतात माझी आई वारली आणि दुसरी आई जशी आली तसं बाबा करत होते म्हणल्या आईंचं. तर बाबांनीसुद्धा आईंचं सोडलं म्हणतात करायचं. आणि पण आईनं सांगितलेलं आम्ही विसरलेलो नव्हतो. आई आजारी होती, म्हणजे आजारी होती थोडं एक 2-3 महिने आजारी होती म्हणतात त्या आई आणि मग ती वारली. तर आई आजारपणामध्ये सुद्धा सांगायची, सगळं सुटलं तरी चालेल, पण हे चरण नाही सुटले पाहिजे. माझं काहीतरी प्रारब्धाचे भोग असतील, हे माझं इथंपर्यंतच आहे. तिला कळलेलं होतं की आपण नाही जास्त जगणार. तसा आजार पण होता म्हणतात तिला. आणि तर ती सांगायची की माझे काहीतरी भोग असतील प्रारब्धाचे आणि मला तुम्हाला नाही आयुष्यभर साथ देणं जमणार, पण तुम्हाला आई साथ देतील आणि ही गोष्ट कधीही सोडू नका. आयुष्यात सगळं सुटलं तरी चालेल, कोण कधी सुटे, आता मी कधी तुम्हाला सोडून जाईन माहीत नाही, असं म्हणायची आई म्हणला. आणि तर दुसरं कुणाचा काही भरवसा तुम्ही नका ठेवू, पण आईंचा भरवशावर आयुष्य काढा आणि ते पाय कधी सुटू देऊ नका आणि ती सेवा कधी सुटू देऊ नका. लहानपणापासून आम्हाला जसं कळत होतं म्हणतात तसतसं बालोपासना, त्याच्यानंतर भजन, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत होतात म्हणतात, होत्या म्हणतात. आणि मग ह्या सगळ्यांमध्ये असं ज्या वेळेला आई वारली आणि असं अशी आई करायला लागली दुसरी आई, बाबा सगळं आईंचं सोडून तिचं ऐकून आम्हाला म्हणजे एक दुसरेपणा करायला लागले वगैरे. हे ज्या वेळेला व्हायला लागलं म्हणतात त्या, तर त्यावेळेला कुठंतरी आईंवरचा विश्वास ढळायला लागला. असं वाटायला लागलं की काय करून उपयोग आहे, आपल्याला तर इतका त्रास आहे, काय करायचं. आणि ज्यावेळेला आम्ही 9वीला मी गेले म्हणतात, माझी बहीण त्यावेळेला 10वीला होती, 1 वर्षाचंच आमच्या दोघींमध्ये गॅप होता म्हणतात. ती 10वीला होती आणि मी 9वीला होते. आणि ती खूप हुशार होती, माझ्यापेक्षा खूप हुशार होती. आणि त्यावेळेलाच ती आई लागली की तिला शाळेतून काढा आणि तिचं लग्न करा.
तर तिला खूप इच्छा होती शिकण्याची म्हणल्या ताई म्हणल्या, खूप इच्छा होती आणि खूप हुशार होती ती. आणि पाहुणे वगैरे बघायला यायला लागले, ती इतकी रडायची, आईंच्या पुढे इतकी रडायची आणि मला म्हणायची, आपण कुठंतरी पळून जाऊया का दोघीजण? तर जाणार तर कुठं, आम्हाला मावशी पण नव्हती, मामा पण नव्हता, आई एकुलती एक होती, आजी आजोबा पण वारलेले वारलेले म्हणतात आणि आई एकुलती एक होती, कोणच नव्हतं आम्हाला, आम्ही जाणार तरी कुठं जाणार म्हणतात. आणि सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरं बाहेर जाऊन कोण आपल्याला सांभाळेल का कायमस्वरूपी, ही भीती. तरी पण माझी बहीण म्हणायची आपण कुठंतरी लांब जाऊ आणि आपण काहीतरी काम करू आणि आपण दोघी राहू, असं ते त्या वयात तिला वाटायचं, ते ती बोलायची. तर मी घाबरायची ह्या गोष्टींना. मी म्हणायची असलं काही बोलायचं नाही, आईनं सांगितलंय ना आपल्याला, आईंवर विश्वास ठेवायचा. पण उपासना मात्र आम्ही कधीच सोडली नाही म्हणतात. आम्ही रोजच्या रोज दोघीजण बसून बालोपासना करायचो, नामस्मरण करायचो. रोजच्या रोज बालोपासना आणि नामस्मरण आमचं रोजच्या रोज चालू असायचं. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या प्रभावानं म्हणतात आईनं खरं तगादा लावला बाबांच्या पुढं की नाही, मुलींना स्थळं बघायची आणि मग स्थळं यायला सुरुवात झाली आणि फायनली माझ्या बहिणीचं लग्न ठरलं म्हणतात. आणि इतकी ती रडायला लागली, माझी निदान 10वी तर होऊ दे, माझी निदान 10वी तर होऊ दे. तर काही नाही काही नाही, काय करणार आहे शिकून वगैरे असं म्हणायला लागले म्हटल्या आई बाबा वगैरे सगळेजण. आणि काय शिकवायचं नाही काय नाही, लग्न करून टाकायची असं म्हणायला लागली आई. आणि म्हणतात की झालं मग मुहूर्त वगैरे ठरला ते. आणि त्यावेळेला काही असं एवढं हे पण नव्हतं म्हणल्या की त्या मुलाशी बोलावं करावं असं काहीच नव्हतं. बहीण माझी म्हणतात लग्नात अशी उभी होती की जणू काही म्हणजे किती किती कुठलं हिच्या डोक्यावरचं ओझं दिले अशा पद्धतीनं. आणि सगळ्या मुली तिच्या मैत्रिणी आलेल्या होत्या लग्नात. ती इतकी रडत होती की आता माझी शाळा सुटणार. खूप हुशार होती म्हणल्या माझी बहीण. 9वीपर्यंत तिनं कधी नंबर सोडलेला नव्हता शाळेमधला वगैरे. तर आणि माझं पण तसंच होतं, मी पण हुशार होते पण तिच्या इतकी नव्हते. आणि तुम्हाला सांगू म्हणतात तिचं लग्न झालं. लग्न झालं, आईंनी तुम्हाला खरं सांगू असं वाटत होतं आईंनी का आमचं असं केलं असं वाटत होतं. पण आईंनी इतकं चांगलं केलं म्हणल्या. लग्नानंतर नवरा असा मिळाला आईंच्या कृपेनं. तिथंसुद्धा महिनाभर ती कुणाला सांगत नव्हती म्हणल्या की तिच्या मनात काय आहे, किंवा महिनाभर ती ओपन करून दाखवत नव्हती की मी आईंचं करते, हे कधीच तिनं बोलली नाही म्हणतात. महिना दीड महिना गेला, तिनं कधीच बोलली नाही की मी आईंचं करते वगैरे, काहीही बोलली नाही. पण तिथं ती बालोपासना नामस्मरण रोजच्या रोज करायची म्हणल्या. आणि जसजसं थोडं थोडं तिला माणसांचा स्वभाव कळायला लागला, तर थोडंसं भाऊजींचा आमच्या स्वभाव समजायला लागल्यावर त्या त्या म्हणतात, तिनं बोलायला सुरुवात केली की मला ना खूप इच्छा होती शिकायची, पण मला मिळालं नाही शिकायला वगैरे. आणि तसं म्हटल्यानंतर माझ्या भाऊजींनी म्हटलं, अगं तुझं एवढंच ना, तर मी तुला इथं शिकायला घालतो. तिला इतकं हे वाटलं म्हणतात. आणि माझ्या बहिणीनं तिथं पूर्ण ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, पुण्याला जॉबला लागली आणि तिच्यामुळं म्हणतात माझे बाबा मला अडवू शकले नाही. तिनं परत माझ्या 10वीच्या वेळेला पण असंच की स्थळ बघायचं नाही, हिचं लग्न करायचं वगैरे असं चाललेलं होतं. माझ्या बहिणीनं अडवलं म्हणतात त्या गोष्टीसाठी की कसं मिळेल काय माहीत नाही, पण तू आधी पायावर उभी राहा. आणि मला माझ्या भाऊजींनी माझा सगळ्या शिक्षणाचा खर्च घातला ना की माझ्या वडिलांनी म्हणतात. आणि मी पुण्याला शिकायला गेले, तिथं माझी इंजिनिअरिंग आईंच्या कृपेनं इंजिनिअरिंग माझी कंप्लीट झाली म्हणतात. माझी बहीण स्वतः जॉब करत होती, तिनं पण पैसा घातला, माझ्या भाऊजींनी पण पैसा घातला माझ्यासाठी म्हणतात. आणि मी इंजिनिअरिंग पुण्यामध्ये कंप्लीट केली आणि खूप सगळं माझं चांगलं झालं म्हणतात. आणि मला माझे मिस्टर पण इंजिनियरच मिळाले म्हणतात. आणि रत्नागिरीला कसं सासरच आहे माझं आणि आमचं स्वतःचा व्यवसाय आहे म्हणतात, म्हणजे फॅक्टरी आहे स्वतःची म्हणतात. तर त्यामुळं आम्ही इथंच आहे म्हणतात. आणि लग्नानंतर मग सगळं सगळं चेंज झालं, आमची दोघींची लाईफ चेंज झाले. पण तुम्हाला सांगू म्हणतात, वडिलांनी आईंचा मार्ग सोडलेला होता, त्यामुळं असं होऊ नये, पण म्हणतात माझा भाऊ पूर्ण वाया गेला. आजही तो म्हणतात एक व्यसनी आहे माझा भाऊ आणि व्यसनं करतोय, आईवडिलांना मारतोय, कधी कधी तो घरातल्या गोष्टीसुद्धा विकतोय नेऊन. इथंपर्यंत वडिलांची दुर्गती झाली म्हणतात. ह्या सगळ्या गोष्टींना आता आम्ही शेवटी वडील आहेत म्हणून आम्ही मदत करतोय, कधी कधी त्यांना सांगतोय आईंचं करा, पण आपण म्हणतो ना, एकदा वाईट मार्गाला लागलेला माणूस लवकर चांगल्या मार्गात येणं मुश्किल असते म्हणतात त्या. तर त्या आमच्या सांगण्याचा वडिलांवर काही परिणाम होत नाही म्हणतात, की आईंचं करा थोडं वगैरे असं सांगितलं तरी ते आईलासुद्धा त्या पटत नाही आणि वडिलांना पण पटत नाही, ते करत नाहीत. आणि मुलगा वाया गेलाय म्हणून ते देवालाच दूषणं देत राहतात. तर ज्या वेळेला त्या म्हणतात वाईट परिस्थितीतसुद्धा आपण सेवा उपासना करत असतोय, त्यावेळेला गुरूंना आपली काळजी घेणं भाग पडतंय. आणि आपल्यावर चांगली परिस्थिती आली, आपलं सगळं चांगलं आहे आणि त्यात आपण गुरु सोडले तर गुरु पण मग एकदा नाराज झाले तर त्यांची कृपा मिळवणं खूप कठीण आहे. तसंच माझ्या बाबांचं झालेलं आहे म्हणतात त्या. तर असे हे जे अनुभव आहेत, ह्या अनुभवातनंच आपण आईंच्या जास्तीत जास्त जवळ येतोय आणि एकदा आपण जवळ यायला लागलो आईंच्या की मग आपण कुठलीही परिस्थिती आपल्यावर आली तर आपण म्हणतोय, आई ही परिस्थिती आहे, मला जोपर्यंत सहन होत आहे तोपर्यंत मी सहन करेन, त्याच्यानंतरचं तुम्ही बघा आणि माझ्यासाठी जे काही चांगलं असेल ते तुम्ही निवडणारच आहे, हे आपण स्वतः म्हणतोय आणि आई त्या पद्धतीनं आपल्यासाठी जे चांगलं आहे ते निवडतात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.